आज बावीस डिसेंबर अप्रतिम असा सोहळा आणि तिच्या आनंदाचा सोहळा आणि हा आनंदाचा सोहळा सादर साजरा करण्यासाठी आज आम्ही सर्व महिला जवळपास शंभर ते दीडशे महिला सन्मान्य पुष्पाताई यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. वाढदिवसाचं औचित्य साधून वेगवेगळे असे कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहेत. सगळ्यात प्रथम सुगंधी गौरी बनवणे. आपण गौऱ्या तर प्रत्येकाला माहितीच आहेत, पण ती सुगंधी कशी बनवायची आणि तिचा वापर हा प्रत्येक घरात कसा होणार आहे ह्यासाठीचं प्रशिक्षण आहे. मेकअप आर्टिस्ट, मेकअप मेकअप म्हणजे नुसताच नट्टापट्टा करणे नव्हे, तर मेकअपमधूनही आपल्याला त्याच्यातूनही रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आज मेकअप हा सर्वांनाच आवडीचा विषय आहे आणि मेकअपसाठी मेकअपची पण आजपासून त्याचं पण उद्घाटन होणार सकाळी झालेलंच आहे. त्याच्यानंतर मेहंदी, मेहंदी म्हणजे ही शगुनाचं असतं, म मेहंदी ही सौ सौभाग्याचं लक्षण आहे आणि ह्या मेहंदीसाठी अडीच अडीच तीन तीन हजार रुपये खर्च करावे लागतात. माझ्या ग्रामीण मै भागातील महिलांना पण खूप साऱ्या हौस असतात, खूप सारे हे असतं, त्यांना पण ह्यामार्फत रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी म्हणून दहा दिवसाचं मेहंदी प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी चालू केलं आहे. त्याच्यानंतर खवय्येगिरी, खायला कोणाला आवडत नाही हो, मग त्याच रोजच्या जेवणापेक्षाही आपण काहीतरी वेगळं शिकावं आणि घरच्यांनासुद्धा त्याचा आनंद घेता यावा ह्यासाठी पाककला ठेवलेली आहे. महिला बचत गट असतील, महिला बचत गटांना व्यवसायासाठी ज्या रोजगारासाठी उपलब्ध होण्याच्या काय काय संधी आहेत, त्यांना लोन कशा प्रकारे उपलब्ध करून स्वतःच्या पायावर उभं राहतील याच्यासाठी एक व्याख्यान ठेव ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर महिला जेवढी काही कष्ट करते, आज महिला म्हणजे नंबर एकला आहे, तिचं आरोग्य आणि तिची काळजी घेण्यासाठी आज एक डॉक्टरांचं सुद्धा व्याख्यान ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर चार वाजता सन्माननीय आमच्या पुष्पाताई, आमच्या हक्काच्या सोबती यांचा आम्ही केक कापून वाढदिवस सेलिब्रेट करणार आहे. उत्कृष्ट प्रकारची मेजवानीचा सुद्धा आनंद घेणार आहे. आणि हे सर्व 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 काही ह्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या वतीने, यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या सहकार्यातून हे सगळं घडवलं जात आहे. आणि ताईंच्या विषयी सांगायचं, ताई म्हणजे नुसत्या आमदारीण बाईच नाही आहेत, तर त्या आमच्या हक्काच्या सोबती आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात असो, त्या जेव्हा आम्हाला येतात, आमच्यात येतात, आम्हाला कधीच असं वाटलं नाही का त्या कोणी आहेत, मोठ्या आहेत बा असं. अगदी सर्वसामान्य व्यक्ती ही ह्या अशा ताई आहेत. अशा ताईंना आम्ही सगळ्या महिलांच्या वतीनं आज वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देते. आणि आमच्या हक्काच्या सोबतीला ईश्वर निरो निरामय आणि निरागस आयुष्य देव, आणि त्यांचे हातून साहेबांप्रमाणेच सगळी सेवा घडो, आपल्या पूर्ण तालुक्याची असेल, जिल्ह्याची असेल, त्या भावी जिल्हा परिषद अध्यक्ष होणारच आहेत आणि त्यांची सेवा घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
आज बावीस डिसेंबर या निमित्ताने आज पुष्पाताई लहामटे आमच्या मार्गदर्शिका, त्याचप्रमाणे डॉक्टर किरण लहामटे कार्यसम्राट आज यांनी ह्या ठिकाणी आमना आमच्यासाठी जो कार्यक्रम केलेला आहे आयोजित, त्यासाठी आम्ही सर्व महिला या ठिकाणी जमलेलो आहे. पाककला, त्याचप्रमाणे मेहंदी वर्क, मेकअपचं सर्व महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. या आधी पण हे कार्यक्रम झालेले आहेत आणि एक महिलांसाठी नवीन व्यासपीठ म्हणून पुष्पाताईंनी आमच्यासाठी खूप व्यासपीठ निर्माण करून दिलेत. बोलण्याची संधी महिलांना या माध्यमातून भेटायला लागलेली आहे. त्याचप्रमाणे ठिकठिकाणी कार्यक्रम आयोजित करून महिलांना पुढं आणण्याची त्यांनी महिलांना एक गोरगरिबां महिला ज्या खेड्यापाड्यातून येतात त्यांना पण या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे तालुक्याचे सर्व लाडके आमचे आमदार त्यांनीही ज्या प्रमाणात महिलांना मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून दिलेला आहे, व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. आम्ही मनापासून त्यांचं धन्यवाद मानतो साहेबांचं की त्यांनी महिलांसाठी एवढे मोठे कार्यक्रम केले. त्याचप्रमाणे आज आमच्या मॅडमचा बड्डे आहे आणि त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. आम्हाला आनंद होतोय का महिल महिलांसाठी, महिलांना पुढे येण्यासाठी मॅडमनी आमच्यासाठी प्रयत्न करताय आणि आमच्या महिला ज्या आज आम्ही या ठिकाणी जमलोय नवीन काहीतरी या ठिकाणी शिकून जाणार आहे आणि म एक नवी उमेद आम्हाला यांच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. धन्यवाद. आणि या वतीने खूप खूप शुभेच्छा त्यांचं पुढील सर्व आयुष्य भरवाटीचं, सुखसमृद्धीचं आणि अशाच आमच्या पाठीशी पण त्यांनी उभं राहावं याची मी देव प्रार्थना देव ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.